दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एक महामानव आणि त्यांची ही सगळी टीम झटत होती आणि त्या टीमने ते प्रश्न विचारणे, त्यावरती उत्तर देणे, ती जबाबदारीने पुन्हा त्यात अंतर्भूत करणे आणि पुन्हा मांडणे, ही जबाबदारी पूर्णत्वास जात असताना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र त्यावरती काम चाललं आणि त्यातून जे मंथनास आलं ते संविधान पूर्णत्वास गेलं आणि तो मसुदा, ती संविधान खऱ्या अर्थानं कुणी सुपूर्त केलं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान सभेकडं? डॉक्टर बाबासाहेब. आता हे जे म्हणतात ना बाबासाहेबांनी संविधान लिहिलं का, अरे मग त्याच्याकडेच होतं, त्यांनीच पूर्णत्वास नेलं आणि म्हणून त्यांनीच ते एकट्याने संविधान सभेकडे पूर्णत्वास दिलं. परंतु ते पूर्णत्वास जात असताना बांधवांनो ते एवढं सोपं नाहीये. तुम्हाला एक मला छोटी छोटी घटना सांगायची की त्यातून तुम्हाला कळेल की संविधान निर्मितीचं काम कसं झालं आणि त्यासाठी बाबासाहेबांनी काय काय खस्ता खाल्ल्या, हे आम्हाला जगाला सांगावं लागेल, हे आम्हाला जगाला सांगावं लागेल. संविधानाची ही जी संविधान सभेची शेवटची बैठक आहे, त्याच्यात संविधान जेव्हा सुपूर्त केलं गेलं त्या सभेला सगळे आता आपण बघतो टीव्हीवरती तुम्हाला दिसतं संसदेचं काम, आपल्या विधानसभेचं काम, त्यामध्ये आमदार खासदारांना बसायला बघा बाका असतात, बेंच असतात, ते वाजवतात, काय झालं विरोध असला की वाजवतात, उभे राहतात, त्यावरती उभे राहतात, ती बाकं असतात. अशीच बाकं त्यावेळेस त्या संविधान सभेसाठी बसण्याची सिस्टीम होती आणि त्या संविधान सभेसाठी ती बसण्याची जी सिस्टीम होती त्या संविधान सभेचे सगळे सदस्य त्यावरती बसलेले असायचे. पण संविधान सुपूर्त करण्याच्या त्या शेवटच्या दिवशीच्या सभेमध्ये सगळ्यांना बसण्यासाठी तशी बाकं होती, परंतु एक वेगळी खुर्ची, एक चांगली वेगळ्या प्रकारची खुर्ची बनवून आणून त्या ठिकाणी वेगळीकडे मांडली होती. का मांडली होती त्याचा इतिहास आम्हाला माहिती आहे का? तर नाहीये माहिती. काय होतं त्यामागं? तर ती वेगळी खुर्ची यासाठी होती बांधवांनो, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एक महामानव हे संविधान पूर्णत्वास नेण्यासाठी अहोरात्र झटत होता. जिथे जिथे काय आडवं येईल ना त्या त्या देशातलं आपल्याला कुठल्या देशामधून आपण समता घेतली, कुठल्या देशाकडून आम्ही काय घेतलं, त्या प्रत्येक देशातून आम्हाला ते शोधावं लागेल, पुन्हा त्या देशातल्या संविधानाचा अभ्यास करावा लागेल. यासाठी पुन्हा रात्रंदिवस या देशातल्या संविधानाचा अभ्यास पुन्हा नव्याने करत होता, पुन्हा ते मांडत होता. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र स्वतःला जाळून घेत होता, खचत होता. आणि ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आपल्या घरी आपल्या शतीची स्वतःच्या शरीराची काळजी न करता रात्रंदिवस ते लिहित होते, अभ्यास करत होते, वेगवेगळ्या प्रकारे मनन करत होते, चिंतन करत होते. एक प्रकारे स्वतःला त्यांनी त्या खोलीत कोंडून घेतलेलं होतं आणि तिथून निघायचं, संविधान सभेत जाऊन पुन्हा मांडायचं, जे आक्षेप आलेत ते पुन्हा घरी घेऊन जायचं, पुन्हा नवी पुस्तकं काढायची, पुन्हा उत्तरं शोधायची आणि पुन्हा नव्याने उत्तरं मांडायची. आणि हे बैठक त्यांची या ठिकाणी वर्ष दोन वर्ष कंटिन्यूपणे त्यांचं बसून हे काम चालू होतं. कारण बाहेर फिरायला जायला चालायला सुद्धा त्यांना वेळ नव्हता. ते हे काम करत होते, बसून अठरा अठरा तास बसून ते काम करत होते. आणि बाबासाहेबांच्या पोटाच्या इथे ओटी पोटाला जखम झाली.
बाबासाहेबांना बसून बसून जखम झाली आणि ती जखम वाढत होती, कारण बाबासाहेबांना मधुमेहाचा त्रास होता. मधुमेह असल्यामुळे ती जखम लवकर भरून येत नव्हती, ती जखम वाढत वाढत चालली होती. कारण त्या संविधान सभेत गेल्यानंतर बसायला जी बेंच होते त्या बेंचवर उठताना आणि पुन्हा बसताना त्यांच्या पोटाला या ठिकाणी ते स्पर्श व्हायचा आणि लागायचं आणि त्या जखमेला इजा व्हायची. बाबासाहेबांच्या त्या जखमेला पुन्हा व्यापक रूप यायचं, त्यातून रक्तस्राव व्हायचा. बाबासाहेब घरी गेल्यानंतर पुन्हा त्यावर पट्टी करायचे आणि पुन्हा लिहायला बसायचे. हा माझा बाप पुन्हा पुन्हा लिहायला बसायचा, वाचायला बसायचा. ते संविधान पूर्णत्वास न्यायचा ध्येय घेतलेलं होतं त्या माणसाने. आणि मग शेवटच्या दिवशी त्यांची प्रकृती अस्वस्थ पूर्ण बिघडलं होतं हे राजेंद्र प्रसाद यांच्या लक्षात आलं. आणि मग त्यातील तिथून व्यवस्था केली गेली की बाबासाहेबांना बसण्यासाठी वेगळी खुर्ची असली पाहिजे आणि बाबासाहेबांना संविधान सभेच्या त्या बैठकीत बसायला वेगळ्या खुर्चीची व्यवस्था केली गेली. बाबासाहेबांना बेंचवर बसता येत नव्हतं. पोटाच्या त्या जखमेने बाबासाहेब स्वतःची काळजी घेत त्या ठिकाणी संविधान सभेत त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि पण बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास होता, एक आनंद होता, एक उत्साह होता की आज मी संविधान पूर्णत्वास नेलंय. बाबासाहेब त्या खुर्चीवर बसले कारण त्यांच्या त्यांच्या शरीराला जखम झाली होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद होता की मी माझ्या देशातल्या प्रत्येक जखमी माणसाला तंदुरुस्त केलेलं आहे आणि असं संविधान मी या देशाला दिलेलं आहे. आणि ते संविधान बाबासाहेबांनी त्या संविधान सभेला सुपूर्द केलं आणि बाबासाहेब त्या वेगळ्या खुर्चीवर बसलेले आहेत. बाबासाहेबांची ती खुर्ची आज सुद्धा तुमच्या प्रत्येक मुलाला बघायला मिळेल. जर तुम्ही पुण्यातल्या बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय सिम्बॉसिस इथे जर गेलात तर तिथं ती खुर्ची ठेवली, त्या खुर्चीवर हा बोर्ड लावलेला आहे. हा सगळा जिवंत इतिहास आहे. आम्हाला थापा मारायची गरज नाहीये, आम्हाला खोटं काहीतरी कुठनं आणून मांडायची गरज नाहीये. हे सगळं जिवंत आहे, फक्त सत्तर वर्षा ऐंशी वर्षापूर्वीच आहे. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांनी ते संविधान पूर्णत्वास नेलं. ते संविधान पूर्णत्वास नेताना मगाशी मी तुम्हाला संविधान
काहिली लई त्रासलो.